त्या त्यामुळं तुम्हाला काय अडचण नाही. आयोजकांची दूरदृष्टी बघा, कार्यालय बी असंच निवडलं की देशीचं दारूच दुकान अगदी हाकेच्या अंतरावर आहे, म्हणजे कुणाचेही आपण आपला मित्र आहे आणि माझ्या खूप अडचणी तो काढेल, माझ्या आयुष्यातली संकट ते काढेल, हे आपल्या डोक्यामध्ये जरा सुद्धा येऊन द्यायचं नाही. कारण सुदामा श्रीकृष्णाच्या बाबतीत भगवद्गीतेत म्हणतोय की चाहे लाख आपत्ती आहे पर मित्र के द्वार न जाए. म्हणजे उठसूट आपण अडचणीला जर आपण म्हणलं की माझे मित्र आहेत, माझे सर आहेत, माझे आहेत, तर आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. पण आहेत तोपर्यंत आपल्याला अडचण आली दवाखान्यापुरतं, आपल्याला अडचण आली मार्गदर्शनापुरतं, ही नाती आपल्याला पुढंपर्यंत टिकवून ठेवायची आहेत. आपण स्वतःला घडवायचं आहे, स्वतःला उभं करायचं आहे. आणि आयुष्याच्या एका टप्प्यावर आपण आलोय की आता आपल्याला ह्या सगळ्या नात्यांची गरज लागणार आहे. कारण आपण ठरवलं होतं की आपली मुलं मोठी होतील आणि आपल्याला सुख लाभेल, बरोबर असतं. तर आपल्याला एक वेगळा आवाज दिला आहे, वेगळा संस्कार दिला आहे, वेगळं व्यक्तिमत्व दिलंय. तर आपण स्वतःला घडवायचं आहे, आपण आता जीवनाचा आनंद घ्यायचा आहे आणि त्यासाठी निर्व्यसनी सुंदर विचारानं आणि साहित्यानं भरलेलं आपलं जीवन असलं पाहिजे. एकमेकाच्या बाबतीत विचाराची देवाणघेवाण केली पाहिजे आणि एक चैतन्यानं भरलेलं जीवन आपल्याला जगायचं आहे. की आता ह्या मुली नाव की जयवंत आवटेला आम्ही ऐकलाय, त्यासाठी ही कुत्रवड आहे, त्यासाठी ही कुत्रवड आहे, बाकी काय नाही. जीवनात याच आहे ना, आपण काय तर करायचं. आपला मित्र भेटला, आज माझी मैत्रीण एखादी भेटली, मला समाधान वाटतं ना की मित्र भेटले. इथं येऊन कोण किती मोठा झाला हे काढायचं नाही. त्यामुळे आता सर काय म्हणले की आम्हाला जरा कमी ऐकायला यायला लागलंय, बरोबर का? देवानंच कृपा केली की तुम्हाला ऐकायच कमी केलंय. आम्हालाच एखादी ट्रीटमेंट घ्यायची आहे माने सरांच्याकडं की आम्हाला ऐकाय कमी येईल, नुसतं आम्हाला बोलाय गावावं या जगात, का तर ऐकून ऐकून आमचं डोकं गार झालंय. आणि ते बघा आता हे सगळे तुम्ही इतकं नटून आलाय, छान आलाय का नाही, सगळे किती खुश आहे. ह्यांना जर ह्यांच्या बायका नाही सांगितल्या असत्या का नाही, ही एवढी खुश अजिबात झाली नसती. काय म्हणतात? काय तुमचं नवरा असतं तर तसं झालं असतं का नाही सांगा? अहो होतंच तसं तर का नाही सांगा.